स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर.
काही लोक सांगायचे आता लाडकी बहिणीची योजना बंद होणार. एक वर्ष झालं ही योजना आम्ही सुरूच ठेवली, ती बंद केली नाही. आणि माझ्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ही योजना कधीच बंद होणार नाही.
लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सरकारच्या विकास कामांचा पुनरुच्चार. महाराष्ट्रात विविध ठिकाणी नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुका होत आहेत. या संदर्भात अकोला जिल्ह्यातील हिवरखेड्यात भाजपकडून एक मोठी रॅली आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहभागी झाले होते. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या सरकारच्या विविध सामाजिक विकास कामांचा पुनरुच्चार केला. यासोबतच महाराष्ट्रात महिलांसाठी सुरू असलेली लाडली बहीण योजना बंद केली जाणार नाही. या संदर्भात विरोधकांकडून पसरवले जाणारे गैरसमज दूर केले जातील, अशी ग्वाही त्यांनी दिली. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, तोपर्यंत राज्यातील महिलांसाठीची ही योजना बंद केली जाणार नाही, असे ते म्हणाले.
काही लोक सांगायचे आता लाडकी बहिणीची योजना बंद होणार. एक वर्ष झालं ही योजना आम्ही सुरूच ठेवली, ती बंद केली नाही. आणि माझ्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ही योजना कधीच बंद होणार नाही.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Akola.
Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.